आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व माझे गुरुजन वर्ग, मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल दोन ओळी माहिती सांगणार, ते तुम्ही शांतपणे ऐका. 15 ऑगस्ट हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवसाला आपण स्वातंत्र्य दिन असेही म्हणतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीने मुक्त झाला. तेव्हापासून दरवर्षी स्वातंत्र्य दिन साजरा करतात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंग रूपले आले या नगरा. इतिहासाचे रंग रूपले आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.